म्हणजे जुनं आपलं एखादं शा शाळेच्या किंवा महाविद्यालयाच्या काळातील आपलं प्रेम जडत असतं कुणावर तरी, मग ते मैत्रीचं असू द्या, मित्रामित्रांचं असू द्या, मित्रांचं मैत्रिणीचं असू द्या किंवा मैत्रिणी मैत्रिणींचं असू द्या, प्रेम म्हणजे प्रेमच असतं. ते जुनं असलं तरी प्रेम फार महत्वाचं असतं. पण जर कुणाची तरी नजर लागल्यामुळे जर प्रेम ब्रेकअप झाला किंवा नवरा बायकोचं सुद्धा प्रेम असतं, परंतु काहीतरी तात्विक मतभेदामुळे जर ते जुळलं नाही तर लगेच डिवोर्स होतो आणि मग त्या त्या धर्मानुसार त्या त्या डिवोर्सचे त्या ठिकाणी प्रकार चालतात. पण प्रेम जर राजकीय नेत्यांचं असेल तर कधी एकमेकांना ते जवळून पाहतात, कधी इगो प्रॉब्लेम असतो आणि मग कधी लांब जात जातात. पण ते परत एकत्र आले तर आज देशातल्या प्रत्येक माणसाच्या मनात अशी एक कुतूहल निर्माण झालं असेल की काय बोलले असतील नितीश कुमार साहेब आणि मोदी साहेब. म्हणजे ज्या नितीश कुमार साहेबांनी स्वतःच्या स्वार्थासाठी सुरुवातीला भाजप सोबत गेले होते, मोदी साहेबांच्या प्रेमाखातर गेले असतील, तेच नंतर त्याच्यातून बाहेर पडले आणि तेच नंतर त्यांच्यातून वेगळे विभक्त झाल्यानंतर परत आता एकत्र आले. याच्या मागचं राजकारण काही असू द्या, परंतु शत्रूचा शत्रू तो आपला मित्र असतो असं राजकारणात म्हटलं जातं. आणि राजकारणामध्ये हेही म्हटलं जातं की शत्रुत्व हे कधीच शेवटपर्यंत टिकत नाही, कारण शत्रू कधी मित्र होतो आणि मित्र कधी शत्रू होतो हे राजकारणात कधीच म्हणजे कायमस्वरूपी सांगता येत नाही. म्हणून टोकाचा विरोध हा राजकारणामध्ये तरी नसावा, नसतो किंवा नसला पाहिजे. आता एखादे काही मानसिकताच वाईट ठेवून जर एखाद्याला संपवण्याचाच त्या ठिकाणी सुपारी घेतली असेल किंवा राजकारण करत असतील तर तो वेगळा विषय. परंतु हा तर महत्वाचा विषय आहे की जे म्हणजे व्यक्तीच्या, समाजाच्या, राज्याच्या किंवा तुमच्या माझ्या हिताचाही विषय असू शकतो, अशा नजरेने, अशा पद्धतीने. मी मगाशी म्हणजे साधारणतः त्यांची दुपारी भेट झाली असावी, मी एक चार साडेचार पाचच्या दरम्यान फोटो पाहिला आणि मला असं म्हणजे इतकं आश्चर्य वाटलं की याच भेटीसाठी नितीश कुमारांनी पहिलं सरकार आपलं बाद केलं. जे जुने मित्र होते, म्हणजे सत्तेतले जे तत्कालीन मित्र होते त्यांना सुद्धा बाजूला सारलं आणि फक्त ह्या भेटीसाठी आणि त्या जांभळ्या फुलाच्या बुकेसाठीच नितीश कुमारांनी त्यांच्या बिहार सारख्या राज्यामध्ये एवढं षडयंत्र घडवले की काय.
त्याला कांगोरे वेगळे वेगळे असतील सुद्धा, परंतु नितीश कुमारांना मोदी साहेबांची ही जी भेट घालून द्यायची होती, जी राजकीय चर्चा घडवून आणायची होती, याच्यासाठी कुणी पडद्यामागचं प्लॅनिंग केलं असावं, हा सुद्धा एक फार महत्वाचा आणि मोठा विषय आहे मित्रांनो. म्हणजे समजा एखादा माणूस तुम्हाला सोडून गेलाय आणि तो आता परत वापस येणार नाही, कारण तो त्यांच्या कळपात झालाय. अशा माणसाला तुम्ही परत डोकं लावून फोडून परत वापस आणणं, तेही संकटाच्या काळात, कारण तुम्ही तुमचं आता उद्दिष्ट मोठं ठेवलंय. तीन साडेतीनशे प्लस होतं ते आता चारशे प्लस केलंय. आणि सगळ्यात महत्वाचं, सगळा देश आपलाच आहे, आपणच गिळून टाकायचं अशा पद्धतीचं राजकारण केलंय. मग असं असताना आता प्रश्न पडला, मग छोटे छोटे किंवा कसले का मित्र असाना, ईडी सीबीआय असे भुंगे लावून म्हणजे एकत्र आणायचे. पण मला ह्या मैत्रीत तसं काही दिसत नाही. ही मैत्री निखळ वाटते. नितीश कुमार साहेब जे सीएम आहेत आणि मोदी साहेब जे पीएम आहेत, सीएम पीएम मधला एम जो फॅक्टर आहे मैत्रीचा, हा फार मोठा आहे. हाच राजकीय क्रांती घडवून आणण्यासाठी महत्वाचा वाटला आणि यासाठी ह्या लोकांनी अट्टहास केला, म्हणून ही सगळी लोक एकत्र आली की काय. पण या देशातला तरुण असेल, या देशातला उद्योगपती असेल किंवा उद्योजक असेल किंवा एखादा विद्यार्थी दशेतला असेल, राजकीय क्षेत्रातला असेल, सामाजिक क्षेत्राचा असेल, याच नेत्यांमुळं ज्यांनी स्वतः एकमेकांच्या कुरघोड्या केल्या, एकमेकांच्या विरोधात राहिले, टोकाचा विरोध केला, पक्षीय विरोध केला, सामाजिक विरोध केला, त्या कार्यकर्त्यांच्या सुद्धा मनात काय चालत असेल, आता हे भेटलेत आज, पण ह्यांनी आमच्या करिअरची, आयुष्याची कशी फुटबॉल खेळून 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 ढोलकी करून टाकली. ही गोष्ट खरी आहे की नाही? मी जे बोलतोय ते खरं आहे की खोटं आहे? म्हणजे उदाहरण बघा, एका राज्यामध्ये साधारणतः दीड वर्षामध्ये दोनदा स्थित्यंतर घडली. जसं महाराष्ट्रामध्ये तीनदा त्या ठिकाणी सरकार बदलली गेली, माणसं बदलत गेली, तशीच कदाचित इतर राज्यांमध्ये सुद्धा अशा पद्धतीनं होत असेल. तर त्यांची निखळ मैत्री आहे, त्यांचा संबंध आहे किंवा त्यांना हे सगळं टोकाचाच विरोध करायचा आहे असं वाटतं. मला माझ्या बऱ्याच मित्रांच्या कमेंटची याच्यासाठी म्हणजे अपेक्षा आहे, म्हणजे तुम्ही चांगलं बोलावं, नाही तर तुम्ही पण मला काहीतरी टीका घाणेरडं बोलणार असाल तर त्याला काही उपयोग नाही. माझा माझ्या मनात पडलेला प्रश्न असा आहे, की ज्यावेळेस पायऱ्या चढत असतील नितीश कुमार साहेब, भेटायच्या पाच दहा मिनिटं अगोदर त्यांच्या मनात काय अशी खलबत चालत असतील की आपल्या मित्राला मी एकदम कडकडून मिठी मारेल का माझ्या मित्राला मी पहिल्यांदा जाऊन सॉरी म्हणेल, किंवा माझ्या मित्राला मी काय म्हणेल की मला समजून घेतलं त्याबद्दल धन्यवाद, किंवा असंही म्हणू शकतं की तुम्हाला जे चेस करायचंय त्याच्यासाठी मी तिकडचं सगळं राजकीय सोडून मी तुमच्यासोबत आलोय, कारण तुम्हीच देशाला वाचवू शकता असं म्हणायचं असेल, किंवा कदाचित देशामध्ये तुमच्या विरुद्ध वातावरण आहे आणि मला असं वाटतं की तुमच्या अडचणीच्या काळात मी तुमच्यासोबत आलं पाहिजे म्हणून मी हे सगळं राजकीय षडयंत्र केलंय किंवा राजकारण केलंय, असं काय म्हणत असेल, काय असावं त्यांच्या मनामध्ये? मित्रांनो, काही जरी असलं तरी ते देशाच्या आणि त्या राज्याच्या सुद्धा हिताचं नाही किंवा नव्हतं, हे फक्त स्वार्थाचं होतं. स्वार्थासाठी हा सगळा प्रपंच त्यांचा होता आणि असावा. कारण जर राज्याच्या हिताचा, देशाच्या हिताचा, सर्वसामान्य गोरगरीब कष्टकरी कामगारांच्या हिताचा जर एखादा प्रश्न असता किंवा भूमिका असते किंवा निर्णय घेतला असता तर सत्तेचा असा फुटबॉल झाला नसता. सत्तेला ज्या पद्धतीनं सत्ता हातात असून सुद्धा त्या ठिकाणी म्हणजे अशी त्रस्तपणाची भूमिका दिली जाते किंवा जागा दिली जाते, हे सगळं अत्यंत संशयास्पद आहे. म्हणून मला असं वाटतं, माझा शेवटचा माझा म्हणजे शब्द आहे आणि मग मी थांबणार आहे, की शुद्ध फसवणूक करण्यासाठी किंवा शुद्ध लोकांना फसवण्यासाठी किंवा आम्ही वेळोवेळी अशीच भूमिका घेत राहणार आहोत, आम्ही वेळोवेळी कायमस्वरूपी कुणाचेच मित्र राहणार नाही तर कुणाचे शत्रू सुद्धा राहणार नाही, हा सुद्धा कदाचित संदेश द्यायचा असेल, किंवा किंवा मी विश्वासघात करू शकतो, मी विश्वासघात केलाय किंवा मी विश्वासघात करण्यासाठी पात्र ठरलोय कारण मला आता तसा कॉन्फिडन्स आलाय, असाही कदाचित अंदाज भेटीच्या अगोदर जुन्या मित्राच्या मनामध्ये असा आला असावा किंवा आला असेल का नसेल, तुम्हाला काय वाटतं? कारण हा प्रश्न आहे, अनुरुत अनुत्तरित आहे. कारण याच प्रश्नाच्या आणि उत्तराच्या भोवताली आमच्या देशाचा स्वाभिमान, आमच्या राज्याचा स्वाभिमान, आमच्या सगळ्या समतेचा स्वाभिमान, संविधानाचा म्हणजे सन्मान आणि इथल्या प्रस्थापित किंवा सत्ता वर्धक राजकारणाची जी काही म्हणजे स्टँडर्ड आहे अशा घटनांमुळे तो घसरत जातो आणि तो नाहीसा होतो, हे मला आपल्याला सांगायचं होतं. आणि मग ती मैत्री कसली असते, कशी असते आणि कशा पद्धतीने मैत्री करायची असते त्याचं चांगलं वाईट उदाहरण तुम्हाला याच्यात शोधता येईल का आजच्या भेटीमध्ये, हे मांडण्याचा प्रयत्न होता. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.